महत्त्वाची अपडेट आलेली, 2100 रुपये जमा होण्याची तारीख जाहीर झालेली आहे. सर्व महिलांना पात्र महिला असणार आहे. कुठल्याही महिला इथून आता वंचित राहणार नाही. सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर बघूया या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये नेमकी अपडेट काय. आताचे महत्व अग्रवनला जो पेपर आहे, कृषी रिलेटेड पेपर आहे अग्रवन, त्यावर सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यासोबत तुमचा रिलेटेड जो पेपर आहे कालच्या पेपरला आणि आजच्या पेपरला सुद्धा या लाडक्या बहीण संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आता मोठी बातमी आलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये महिलांना कुठल्या महिन्यापासून जमा होणार आहे, तत्पूर्वी 1500 रुपये जमा होणार आहेत का, सर्व महिला आता इथं पात्र होणार आहे. त्याच्यासोबत अनेक काही प्रश्न आहेत ते लाडक्या बहिणीचे आपण इथं घेणार आहोत. तर पहा, सुरुवातीला अनेक प्रश्न आहेत लाडक्या बहिणीचे, तर तुम्हाला ती बातमी सुद्धा दाखवतोय. अग्रवालची बातमी आहे, तुम्ही सुद्धा पाहिली असेल तर त्या बातमीमध्ये सुद्धा महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता मोठी बातमी अशी आहे की तुमचे 2100 रुपये कुठल्या दिवशी जमा होणार आहेत आणि <clears throat> कधी जमा होणार आहेत, कारण रोज रोज व्हिडिओ आहे की 2100 रुपये जमा होत आहेत, या दिवशी जमा होत आहेत, त्या दिवशी जमा होत आहेत, कधीपासून जमा होणार आहेत आणि 2100 जमा होणार आहे की 1500 रुपये जमा होणार आहेत, त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट सांगतोय. तो पाहण्या अगोदर काही महिला आहेत ज्या महिलांना जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत जे पैसे आहेत, जुलै महिना ते नोव्हेंबरपर्यंत सगळ्या प्रश्नाची उत्तरं आणि सगळे प्रश्न इथं क्लिअर होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. बघा, जुलै महिन्याला सुरुवात झाली, या जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे अनेक महिलांना एक 2 कोटी 34 लाख प्लस महिला त्यांना मिळाले 7500 रुपये किंवा मिळाले नसतील हरकत नाहीये. पुढचं जर पाहिलं असेल तुम्ही तर काही महिला अशा आहेत अजून सुद्धा ज्यांना चौथा आणि पाचवा जो हप्ता आहे तो मिळाला नाहीये. मग हा चौथा आणि पाचवा हप्ता कोणत्या महिलेला मिळाला नाहीये, कधी मिळणार आहे बाकीचे राहिलेले पैसे ते सुद्धा घेऊया. त्यासोबत अजून जर पाहिलं असेल तर संजय गांधी योजना आहे, या संजय गांधी योजनामध्ये यस दिलेला आहे. यस काय दिलंय असं दाखवतोय अनेक महिलांना की यस. आता या यसचा अर्थ असा आहे, फक्त हाच एक बदल या ठिकाणी मोठा झालाय, या बदलाव्यतिरिक्त दुसरा कुठलाही बदल नाहीये. आणि संजय गांधी योजनेमध्ये जर यस दाखवत असेल आणि तुम्हाला साधारणतः एक 7500 रुपयापर्यंत पैसे जमा झाले असतील तर इथून पुढे येणारे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये न येता ते बंद होतील. आणि संजय गांधी योजनेत तुम्हाला 1500 रुपये येत होते तर ते सुद्धा रक्कम वाढवली आहे, 2100 रुपये ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा न्यू गॅस कनेक्शन घेतला आहे, पैसे मिळतील का, त्याच्या संदर्भात एक अन्नपूर्णा योजना आहे, या अन्नपूर्णा योजनेमध्ये बदल होणार आहे. तो नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तो बदल होईल सागर, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला अपडेट त्याची सुद्धा मिळून जाईल. नवीन गॅस संदर्भात सुद्धा जी तारीख आहे ती तारीख सुद्धा चेंज होणार आहे, इथं खूप मोठे बदल होणार आहे. त्याच्यामुळे अन्नपूर्णा योजनेमध्ये सुद्धा मोठा बदल आहे. मेसेज आलाय का नुसता ते पण एकदा चेक करा अन्नपूर्णा योजनेचा, आणि फॉर्म नसा भरला तर तो पण फॉर्म भरून घ्या.
काही महिला आहेत ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेत, सर्वांसाठी गुड न्यूज आहे. फॉर्म भरले, त्यांचा फॉर्मसुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, परंतु त्यांना पैसे मिळाले नाही आहे. आता पैसे तुम्हाला या ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेल्या महिलांना मिळाले नाही, पैसे मिळाले नाही आहेत, तर हे पैसे तुमचे कधीपर्यंत मिळणार आहेत, त्यासोबत या महिला आहेत या महिलांना सुद्धा हे पैसे कधीपर्यंत मिळणार आहेत, सगळं शेवटपर्यंत घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. आता <clears throat> October November म्हणजे साधारणतः तुम्हाला तिसरा आणि चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नाहीये, चौथा पाचवा आणि हा सहावा हप्ता असा एकंदरीत सगळा 4500 जमा होतील. आता पुढचा जो हप्ता येणार आहे तो हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी 1500 रुपयेच येणार आहे, 2100 रुपये येणार नाही. त्याचे अपडेट सुद्धा दाखवतो मी. आता जे आलेले ते 2100 रुपये सगळ्या महिलांना मिळतील, परंतु आत्ता मिळणार नाही. आता जे कंडिशनमध्ये बघा, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे आणि फॉर्म सुद्धा अप्रुव्हल झाला आहे आणि पैसे यांना मिळाले नाही, तर ह्या ऑक्टोबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्यांना किती पैसे मिळाले तर ते सुद्धा दाखवतोय बघा वन बाय वन संपूर्ण. ठीक, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय तर यांना ऑक्टोबर हा जो महिना आहे या ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये महिन्यानुसार हे 1500 रुपये मिळतील. त्याच्यासोबत तुमचा नोव्हेंबर जो महिना आहे या नोव्हेंबर महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये मिळतील आणि डिसेंबर जो महिना आहे या डिसेंबर महिन्याचे सुद्धा तुम्हाला 1500 रुपयेच मिळतील. अशा ज्या लाखो महिला आहेत या लाखो महिलांना एक दिलासा भेटलाय, त्यांना 4500 रुपये मिळाले. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय आणि ऑक्टोबरमध्येच त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालाय अशा महिलांना 4500 रुपये येणार आहे. सांगतो तारीख सुद्धा सांगणार आहे, कधीपर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होणार ते पण सगळ्या महिलांना दाखवणार आहे. इथं पहा, नवीन फॉर्म आहे, या नवीन फॉर्मला सुरुवात कधी होणार आहे, तर नवीन फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडेच फॉर्म भरायचा आहे. बघा, अंगणवाडी सेविका ज्या आहेत या अंगणवाडी सेविकेकडेच तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. ती संधी सुद्धा नवीन सरकार पूर्णपणे स्थापन झाल्यानंतर सगळ्या महिलांना संधी मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. जे कुठल्या कारणामुळे बघ काय कमेंट आहे सर, सर्वांना हा सर्व महिला आहेत, सगळ्या महिला पात्र होणार आहे. फक्त संजय गांधी योजना सोडून बाकी सगळ्या महिला इथं पात्र होणार. आता नवीन फॉर्म आहे, मोठी बातमी सुद्धा आलेली आहे. तर गॅस सबसिडी संदर्भात सुद्धा महत्वाची आहे. अन्नपूर्णा जी योजना आहे तुमची बघा, या अन्नपूर्णा योजनेमध्ये सुद्धा अनेक महिला आहेत त्यांना गॅस सबसिडी. अन्नपूर्णा योजना आहे तुमची, उज्ज्वला योजना आहे, या उज्ज्वला योजनेवाले जे आहेत उज्ज्वला योजना आणि आत्ताची तुमची लाडकी बहीण योजना, या तिन्ही योजनेवाल्या पात्र आहेत. सगळ्या महिलांना गॅस सबसिडी एका गॅसचे तुम्हाला 830 रुपये दिले जाणार आहे. असे प्लस तुम्हाला 3 गॅस वर्षभरामध्ये फ्रीमध्ये दिले जाणार आहे. 830 गॅस. अन्नपूर्णेचा फॉर्म भरा, टोटल तुमचे 2490 रुपये होतात.
आणि 2490 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील, कधीही जमा होतील, त्यात शंका नाही आहे. फक्त एवढंच आहे, काही महिलांना आत्ता जमा झाले, काहीला अगोदर झाले होते, काहीला आता सरकार स्थापन झाल्यानंतर होतील किंवा काहीला अजून 2-4 महिन्यांनी सुद्धा होतील, कारण हे पूर्ण वर्षभराचे पैसे आहेत, लगेच तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे काही महिलांना मिळतील, काही महिलांना मिळणार नाही. 7500 मिळाले आहेत. आम्ही संजय गांधी योजना लाभ घेत नाही, फक्त लाडक्या ज्या महिला संजय गांधी, बघा इथं तुम्हाला मी स्टेटस मुद्दाम दाखवलं संजय गांधीचं. संजय गांधी योजना ज्यांना असं येस आलेलं आहे, तुम्ही तुमचं स्टेटस अपडेट केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल संजय गांधी योजना ज्यांना येस आलं असं, हे येस ज्या ज्या महिलांना आलं असेल तर त्यांना इथून पुढचे जे पैसे आहेत हे अजिबात येणार नाही. त्यांना संजय गांधीचे 2100 रुपये कंटिन्यू येत राहतील, लाडक्या बहिणीचे इथून पुढे पैसे मिळणार नाही. कारण त्यांनी काय केलं तर संजय गांधीचे सुद्धा त्यांना 1500 रुपये मिळत होते. किती मिळत होते? 1500 रुपये. आणि लाडक्या बहिणीचे सुद्धा 1500, म्हणजे तुम्हाला महिन्याला 3000 मिळत होते यांना. तर यांचे लाडक्या बहिणीचे बंद केले जातील आणि संजय गांधी योजनेचे कंटिन्यू चालू ठेवले जाणार आहे. मग यात बदल काय असणार आहे? यात बदल असाच आहे, फक्त या महिलांना आता संजय गांधी योजनेसुद्धा 2100 रुपये मिळतील, लाडकी बहीण बंद राहणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला 2100 मिळत आहेत, यांना सुद्धा येतील. जसं लाडक्या बहीण योजनेचे 2100 येत आहेत, संजय गांधी सुद्धा वाढवणार आहे, परंतु ते आत्ता मिळणार नाहीये. अग्रवनची तुम्ही जाहिरात जर पाहिली असेल, अग्रवनला सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिली. अजिबात खोटी किटी काही नाही शुभांगित आहे. 2100 रुपये अजिबात येणार नाहीयेत. कधी येणार ते पण सांगतो तुम्हाला प्रूफसह. अग्रवण पेपर तुम्ही पाहिला असेल, सर्व शेतकरी रिलेटेड बातम्या त्यावरती असतात आणि हा अग्रवण पेपर आहे, तुम्हाला त्याची स्क्रीनशॉट सुद्धा दाखवतो. त्यासोबत तुम्हाला मोदी सरकारचे 6000 येत असतील किंवा नमो शेतकरी आपले महाराष्ट्र राज्याची वर्षाला 6000 रुपये येत असतील तरी सुद्धा तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे चालू राहणार आहेत, अजिबात बंद होणार नाही. ज्या कुठल्या कमेंट आहेत त्या सगळ्या कमेंट उत्तर देतो, काळजी करू नका. आता तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतो बघा, इथं महत्त्वाचा स्क्रीनशॉट आहे, तो सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आता हा अग्रवनची जाहिरात आहे. कुठला पेपर आहे बाबांनो? अग्रवण पेपर आहे. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना 2100 रुपये एप्रिल पासून मिळण्याची शक्यता आहे. आणि सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणीला आम्ही भाऊबीजेला 2100 रुपये देऊ, परंतु आता जर पाहिलं असेल तर एप्रिल पासून, कारण अर्थसंकल्प आपला एप्रिलचा असतो, ठीक आहे, ऑगस्ट, त्याच्यामुळे जर पाहिलं असेल तर केंद्राचा अर्थ एप्रिलचा असतो आणि एप्रिलला मिळण्याची शक्यता आहे. आता महिना जर पाहिला असेल तुम्ही डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, म्हणजे साधारणतः 5 महिन्याच्या नंतर लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळतील. परंतु सध्या 1500 रुपये जे आहेत हे 1500 रुपये लाडक्या बहिणीला चालू राहणार आहे. सरकार अर्ज तपासून अपात्र महिलांना डचू देणार असल्याची चर्चा आहे, परंतु त्यात काही तथ्य नाहीये. फक्त संजय गांधी योजना ज्या महिला आहेत त्यांना डच्चू मिळेल, बाकीच्यांना महिलांना जसे आतापर्यंत पैसे मिळाले तसे इथून पुढे सुद्धा पैसे मिळत राहणार, यात काही शंका नाहीये. हा, आणि सगळ्या महिलांना पैसे जमा होणार, अशी एकही महिला राहणार नाही ज्या महिलांना पैसे जमा झाले नाही आहेत किंवा भेटले नाही. सगळे सगळे इथं बघा तुम्हाला दिले सर्व महिला पात्र असणार, सर्व महिला पात्र केल्या त्यांनी, कारण फक्त संजय गांधी योजना ही महिला सोडून, कारण दोन दोन महिला योजनेत तुम्हाला लाभ घेता येणार नाहीये. बाकीचं जर पाहिलं असेल नव्याने सुद्धा तुम्हाला जुलै नोव्हेंबरपर्यंत एकूण त्या ठिकाणी 5 हप्ते जे आहेत जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत 7500 मिळालेत. ज्यांना कोणाला मिळाले नसेल त्यांना सुद्धा राहिलेले पैसे मिळतील. आता काही महिला आहेत ज्या महिलांना चौथा सुद्धा हप्ता मिळाला नाहीये आणि पाचवा हप्ता सुद्धा मिळाला नाही, मग यांना चौथा आणि पाचव्या हप्त्याचे 3000 रुपये मिळतील आणि त्याच्यासोबत जो 6वा हप्ता आहे त्याचे सुद्धा 1500 रुपये मिळतील आणि टोटल मिळून त्या महिलांना 4500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. ही सुद्धा ऑथेंटिक माहिती आहे, पूर्ण प्रूफसह माहिती आहे आणि तुम्ही पेपर वाईज सुद्धा आलेली माहिती आहे. आता उद्याच त्या ठिकाणी दोन्ही मुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शपथविधी होईल. तिथून पुढे बाकी मंत्रिमंडळ ठरलं आणि मग लाडक्या बहिणीच्या पैशाच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट. परंतु 2100 रुपये तुम्हाला एप्रिल हा जो महिना आहे या महिन्याच्या नंतरच तुम्हाला 2100 रुपये मिळतील. सध्याच्याला जसे आतापर्यंत चालू होते 1500 तसे कंटिन्यू 1500 1500 रुपये येत राहणार आहे. 2100 येणार आहेत मंगला ठाकरे 2100 येणार आहेत, परंतु एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये जमा होणार आहेत लाडक्या बहिणीला. एप्रिल महिन्याच्या अगोदर तुम्हाला पैसे जे अजिबात येणार नाहीत, येणार आहेत पण 1500, 2100 रुपये नाही, 1500 कंटिन्यू चालू राहतील. सर 6वा हप्ता कधी भेटणार आहे? बघा अजून सरकारच स्थापन झालं नाहीये. सरकार स्थापन झाल्यानंतर तुमच्या संदर्भात स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यासोबत महिला बालकल्याण मंत्री ज्या आदिती तटकरे पुन्हा त्याच असतील, त्यांचं स्टेटमेंट तुमच्याकडे असेल, पैसे जमा होण्याचा तुम्हाला मेसेज सुद्धा येईल, त्याच्यामुळे काळजी करू नका. फक्त एक 4-5 दिवस जे आहेत वाट बघा, 4-5 दिवसानंतर तुम्हाला राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. सगळ्या, कुठलीच महिला तिथून वंचित अजिबात राहणार नाही. मला गॅसचे पैसे एकही सबसिडी मिळाली नाही. बघा गॅसच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची इथं दाखवलं मी तुम्हाला आत्ताच नवीन फॉर्म संदर्भात. गॅस सबसिडी जी आहे ही गॅस सबसिडी सुद्धा अनेक महिला आहेत त्या महिलांना मिळणार आहे. आता काही महिलांना मिळालं तर अन्नपूर्णाचा फॉर्म भरला असेल, उज्ज्वला योजनेचा भरला असेल तर उज्ज्वला योजनेवाल्याला त्यांचे 300 रुपये जमा झालेले आहेत. फक्त अन्नपूर्णा योजना असेल आणि आपली लाडकी बहीण योजना असेल तर या ज्या महिला आहेत यांना गॅसची सबसिडी प्रति 3 गॅस वर्षभरामध्ये ती मिळाली नाही. आता हे जे गॅस तुम्हाला मिळणार आहेत वर्षभरामध्ये 3 गॅस, तर हे कधी मिळणार आहेत बघा. हे जे मिळणारे गॅस तुम्हाला हे वर्षभरासाठी, पूर्ण वर्षात 3 गॅस आहेत.
महिन्यात नाहीत, वर्षात 3 गॅस आहेत. त्याच्यामुळे काही महिलांना निवडणुकीच्या अगोदर मिळाले होते. हा, कधी येणार 2100? 1500 येणार का 1500? हो, टेक साहिलवाले आहेत तर 2100 येणार नाही, 1500 येतील. आणि 2100 येतील कधी? तर एप्रिल महिन्याच्या नंतर तुम्हाला 2100 रुपये जमा होतील. गॅसची सबसिडी सुद्धा तुम्हाला 830 रुपयाप्रमाणे टोटल सबसिडी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. किती? 830 रुपयाप्रमाणे एक 2490. मग वर्षभरामध्ये 2 महिने येतील, 3 महिन्यांनी, 4 महिन्यांनी कधी येऊ शकतील? आता सगळ्या महिलांना येणारे काही? हो, येणारे सगळ्या महिलांना, फक्त सोबत येणार नाहीये. बघा, 830 रुपये एका गॅसचे जे तुम्हाला पैसे मिळणार आहेत 830 रुपये, आता हे ऑलरेडी मिळालेत, लाखो महिलांना जमा झालेले आहेत 830 रुपये. काही महिलांना पुन्हा 870 रुपये सुद्धा जमा झालेले आहेत. म्हणजे 2 गॅसचे मिळालेत, राहिलेले पैसे सुद्धा तुम्हाला मिळतील, सगळ्या महिलांना मिळतील. ठीक आहे. आता मोदी सरकार, काही महिलांचं म्हणणं आहे की मोदी सरकारचे जे पैसे आहेत ते 6000 आणि आपले महाराष्ट्र सरकारचे 6000 नमो शेतकरी हे पैसे मिळत आहेत, हे पैसे 6000 6000 मिळतात, तरी पण तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे जमा होतील. लाडकी बहीण जी आहे या लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे जमा होतील. म्हणजे मोदी सरकारचे उद्या किंवा आपल्या शिंदे सरकारने योजना सुरू केली होती ती नमो शेतकरी योजना, याचे 6000 वर्षाला उद्या, तरी पण तुम्हाला लाडकी बहिणीचे 1500 रुपये जमा होतील आणि एप्रिलपासून या 1500 मध्ये वाढ होणार आहे आणि एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्यानुसार पैसे जमा होतील सगळ्या महिलांना. नव्याने कोणाचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरता येणार अंगणवाडी सेविकेकडे. 2100 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत एप्रिल महिन्यापासून. कुठला महिना? एप्रिल हा जो महिना आहे या एप्रिल महिन्यापासून सगळ्या ज्या महिला राहिल्या त्या महिलांना जमा होतील. एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये जमा होणार, ही महत्त्वाची अपडेट आहे. एप्रिलच्या महिन्याच्या नंतर किंवा एप्रिल महिन्यामध्ये 2100 रुपये जमा होतील. सध्या तुम्हाला फक्त आणि फक्त आता 1500 रुपये जमा होणार आहे. किती रुपये? 1500 रुपये जमा होणार आहेत. हा, कधी जमा होतील? तर 15 तारखेच्या अगोदर तुम्हाला 1500 रुपये जमा होतील सगळ्या महिलांना. पात्र सगळ्या महिला आहेत, फक्त संजय गांधी ही एकमेव योजना सोडून राहिलेल्या सगळ्या महिला इथं पात्र आहेत. त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, आवडल्यास लाईक करायचा आहे आणि तुम्ही अजून चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. आता ही तर ही बघा, कुठे गेलं ते ॲग्रोवनची जाहिरात आहे, ॲग्रोवनची प्रॉपर माहिती आणि ॲग्रोवनमध्ये दिले तुम्हाला की इथं 2100 रुपये येणार आहेत एप्रिलमध्ये. स्वतः त्या ठिकाणी माजी अर्थमंत्री जे होते सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितलं की भाऊबीजेला आम्ही 2100 देऊ. आम्ही तुम्हाला म्हटलंय की 2100 देणार आहोत, पण लगेच या महिन्यात 2100 मिळणार नाही. अन्नपूर्णा योजनेचे पैसे आले नाही नागपूरचे. अन्नपूर्णा सुद्धा जे गॅस संदर्भात आहे त्याचे सुद्धा तुम्हाला पैसे जमा होतील. राहिलेल्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या सगळ्या महिलांना जमा होतील. फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते, पैसे नाही मिळाले, त्यांना सुद्धा 15 तारखेपर्यंत पैसे जमा होतील. अजून ज्या कुठल्या महिला असतील, नवीन फॉर्म भरायला तुम्हाला सुरुवात होईल आणि ते सुद्धा फॉर्म पुन्हा तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जाऊनच फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन प्रकारे तुम्हाला कुठल्याही फॉर्मचं सध्याच्याला नवीन अपडेट नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या महिला राहिल्या असतील सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आवडल्यास लाईक करा. ठीक आहे. आणि माझा आवाज येतोय की एकदा कमेंट सुद्धा मी स्वतः चेक करतोय. त्यामुळे गॅस सबसिडीचे पैसे जर नसतील मिळाले तर ते येतील. अजून फॉर्म भरता येतो का लाडकी बहीण? सध्या फॉर्म भरायला सुरुवात झाली नाहीये. फॉर्म सुरुवात झाली की मी तुम्हाला नक्की अपडेट त्याची देऊन टाकेन. फॉर्म सुरुवात झाली की मी चला नक्की नक्की ठीक आहे. सगळ्या महिलांना अन्नपूर्णा सुद्धा तुम्हाला भरायचा असेल तर नव्याने तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा सुद्धा सगळ्या महिलांनी फॉर्म भरून घ्या. या सगळ्या योजना आहेत, सगळ्या योजनांचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज हीच आहे की 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, याच महिन्यात मिळणार आहेत, 15 तारखेपर्यंत मिळणार आहे. फक्त 2100 रुपये जे आहेत हे 2100 रुपये तुम्हाला एप्रिलपासून मिळतील. आणि त्याहीपेक्षा अजून एक महत्त्वाची अशी बातमी आहे की सर्व महिला इथं पात्र राहणार आहे, सर्व महिला. ठीक आहे.